वाढत्या वयानुसार जी गोष्ट सर्वात आधी आपली साथ सोडते ती म्हणजे आपल्या पायांची ताकद. सकाळी उठताना गुडघ्यांमध्ये वेदना, जिना चढताना पाय जड वाटणे आणि थोडा वेळ उभे राहिल्यानंतर थकवा जाणवणे, हे तुम्ही कधी अनुभवलं आहे का? खरं तर वयानुसार आपले पाय, स्नायू आणि सांधे कमकुवत होत असतात आणि जर यावेळी योग्य आहार आणि काळजी घेतली नाही तर एक दिवस वॉकर किंवा काठी हाच आपला आधार बनत असतात. पण चांगली बातमी आहे की काही देशी आणि पौष्टिक पदार्थ असे आहेत की जे तुमच्या पायांना केवळ ताकदच देणार नाहीत तर तुम्हाला पुन्हा हलके आणि उत्साही वाटायला लावतील. ते कोणत्याही महागड्या किंवा औषधांशिवाय आहेत. बघा, आपल्या पायामध्ये तीन गोष्टी सर्वात महत्त्वाच्या असतात, ते म्हणजे मजबूत स्नायू, लवचिक नसा आणि घनदाट हाडं. विज्ञान सांगतं की वयानुसार सार्कोपेनिया नावाची एक स्थिती निर्माण होते. यामध्ये तुमच्या स्नायूंचे वर्तमान आणि ताकद वर्षानुवर्षे कमी होत जाते. बाय बघा, आपल्या पायांमध्ये तीन गोष्टी सर्वात महत्त्वाच्या असतात, मजबूत स्नायू, लवचिक नसा आणि घनदाट हाडं. विज्ञान सांगतं की वयानुसार सार्कोपेनिया नावाची एक स्थिती निर्माण होते. यामध्ये तुमच्या स्नायूंचे वस्तुमान आणि ताकद वर्षानुवर्षे कमी होत जाते. त्यासोबतच कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डीच्या कमतरतेमुळे हाडंसुद्धा ठिसूळ होऊ लागतात. आयुर्वेदात पायांच्या कमकुवतपणाला अंगबलक्षय आणि अस्थिधातूचा क्षय असं म्हटलं जातं. याचं कारण वात दोषाचं वाढणं, पचनशक्ती मंदावणं आणि रसधातूमधील पोषणाची कमतरता आहे हे सांगितलं आहे. म्हणजे जर तुम्ही योग्य पोषण तत्वे शरीराला दिली तर शरीर स्वतः या धमन्या आणि हाडं, स्नायूंना पुन्हा निर्माण करण्याची सुरुवात करतं. आजच्या या व्हिडिओमध्ये असे पाच पदार्थ मी तुम्हाला सांगणार आहे जे तुमच्या पायांची ताकद वाढवण्यासाठी चमत्कार करतील. पहिला पदार्थ आहे तो म्हणजे बाजरी. जर तुम्ही रोजच्या आहारामध्ये बाजरीची भाकरी किंवा बाजरीची खिचडी समाविष्ट केली तर बघा काही आठवड्यामध्येच तुम्हाला फरक जाणवेल. पायांचा थकवा आणि कमकुवतपणा कमी होऊ शकेल. हिवाळ्यामध्ये बाजरीच्या भाकरीवरती साजूक तूप लावून गुळासोबत खा आणि उन्हाळ्यामध्ये बाजरीची थंड आंबील करून प्या. हे सांध्यामधील ताठरपणा कमी करण्यासही मदत करत असतं. त्याचप्रमाणे पांढरे तीळ. बघा, हिवाळा आला की आपल्या घरामध्ये तीळ गुळाचे लाडूही बनवले जातात आणि हे केवळ चवीसाठी नसतात तर हाडांच्या मजबूतीचं रहस्य आहे. पांढऱ्या तिळांमध्ये इतकं कॅल्शियम असतं की मॅग्नेशियम स्नायूंना आराम देतं, ज्यामुळे पायात गोळे येण्याची समस्या कमी होते. तुम्ही तीळ कोरडे भाजून सॅलेडमध्ये घालू शकता किंवा तिळाचे लाडूसुद्धा खाऊ शकता किंवा तिळाचं दूध बनवून पिऊ शकता. जर तुमच्या गुडघ्यामधून कटकट असा आवाज येत असेल तर तीळ आणि गुळाचं मिश्रण रोज दोन महिने घ्या, तुम्हाला नक्की फरक जाणवेल. यानंतर मेथी दाणे. मेथी दाणे हे वृद्धांसाठी एक नैसर्गिक वेदनाशामक आहे. यामध्ये डायोजेनिस नावाचं एक संयुग असतं जे सूज कमी करतं आणि सांधेदुखीत आराम देतं. मेथीमध्ये असलेले पोटॅशियम आणि लोह पायांच्या स्नायूंना ऊर्जा पुरवतात, ज्यामुळे तुम्ही जास्त वेळ चालू शकता. सकाळी रिकाम्या पोटी भिजवलेले मेथी दाणे खाल्ल्याने रक्ताभिसरण वाढतं, ज्यामुळे तुमच्या पायांना पेशींना जास्त कॅल्शियम आणि पोषक तत्व मिळत असतात. जर तुम्हाला सकाळी उठल्यानंतर आपल्या पायामध्ये अखडल्यासारखं वाटत असेल तर तुम्ही मेथी दाणे हा एक तात्काळ उपाय आहे. एक चमचा मेथी दाणे रात्री पाण्यात भिजवून सकाळी रिकाम्या पोटी चावून खा आणि ते पाणी प्या. यानंतर तुम्हाला फरक नक्की जाणवेल. यानंतर आहेत शेंगदाणे. शेंगदाणे हे केवळ नाश्ता नाही तर वृद्धांसाठी स्वस्तात मस्त प्रोटीनचा स्रोत आहे. यामध्ये असलेले हेल्दी फॅट्स तुमच्या सांध्यांना वंगण देतात आणि प्रोटीन स्नायूंना पुन्हा तयार करतात. शेंगदाण्यामध्ये आर्जिनिन नावाचं ॲमिनो ॲसिड असतं जे रक्तवाहिन्यांना आराम देऊन रक्ताभिसरण सुधारतं, ज्यामुळे पायांचा थकवा लवकर दूर होतो. यामुळे त्वरित ऊर्जा मिळेल आणि गुडघ्यांमध्ये लवचिकता वाढेल. पालक, मेथी, शेपू आणि चाकवत यासारख्या हिरव्या पालेभाज्या वृद्धांसाठी कोणत्याही टॉनिकपेक्षा कमी नाहीत. यामध्ये व्हिटॅमिन के, कॅल्शियम आणि फोलेट असतं, जे हाडांना फ्रॅक्चरपासून वाचवतात आणि स्नायूंना ऊर्जा पुरवतात. व्हिटॅमिन के विशेषतः वृद्धांच्या गुडघ्यांमधील वंगण टिकवून ठेवण्यास मदत करत असतं, ज्यामध्ये सांध्यांची हालचाल सहज होते. रोज किमान एक वाटी हिरवी पालेभाजी नक्की खा आणि ती जास्त न शिजवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून त्यातील पोषक तत्व तुम्हाला टिकून राहतील आणि मिळतील. पायांची ताकद वाढवणं हे केवळ चालण्याने किंवा व्यायामाने होत नाही. जर हे तुम्ही पाच पदार्थ तुमच्या आहारात रोज समाविष्ट केले तर तुमचं वय साठ असो किंवा ऐंशी, तुमचे पाय तुम्हाला न थकता तुमच्या ध्येयापर्यंत घेऊन जातील.